नमस्कार मंडळी, आज स्वयंपाकाचा कंटाळा जर आला असेल ना तर झणझणीत तुम्हाला varnfal करता येईल आणि खूप वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत. मी तुम्ही म्हणाला तेच काय नेहमी नेहमी आम्हीच करतो ते, असं नाही, पण अगदी वेगळ्या पद्धतीने मी केलेले आहे. तिची चव पण खूप छान लागेल तुम्हाला, नक्कीच ट्राय करून बघा आणि खूप सोप्या पद्धतीने आहेत. परत पोटभरीचं जेवणसुद्धा आहे आणि सगळेच जण बोटं चाटून पुसून खातील अशा पद्धतीचे आपण केलेले आहे. तर कमी साहित्यात कमी वेळात होणारा स्वयंपाक आहे. थंडीचे दिवस आहे, गरमागरम आपल्याला chakolya करायच्या आहेत. chakolyaसुद्धा म्हणू शकता तुम्ही, पण अगदी वेगळ्या पद्धतीने आपण केलेले आहेत. तर झणझणीत अशा chakolya कशा करायच्या ते आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, कुकर घेतलं आहे आणि कुकरमध्ये आपल्याला एक वाटी डाळ घालायची आहे. आपलं प्रमाण आहे चार ते पाच मेंबरचं, म्हणजे माणसांचं. तर एक वाटी तूर डाळ घ्यायची आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर चांगलं दीड ग्लास त्यामध्ये पाणी घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आणि झाकण लावून आपल्याला याच्या शिट्ट्या होऊ द्यायच्या. चांगल्या मीडियम गॅसवरती आपल्याला तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि म्हणजे गाळ वरण करून घ्यायचं, म्हणजे चांगलं मऊसूत शिजलं पाहिजे अशा पद्धतीचं आपण डाळ शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत काय केलं आहे मी, चांगलं तीन वाट्या, तीन ते साडेतीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे चवीनुसार, पिठाच्या आकाराने मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार करताना जे आपण फळं तयार करतो ना, त्याचा पिठाचा गोळा मऊ आपण पोळ्या करतो तसा नाही पाहिजे, थोडासा घट्ट पाहिजे. म्हणजे काय होईल, ज्यावेळेस आपण chakolya करून घेतो ना त्यावेळेस ते एकमेकांना त्याचे पापुद्रे जे आहेत ते चिटकले नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपण इथे पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे आणि थोडंसं तेलाचा हात लावून आपण त्याला पाच मिनटासाठी ठेवून दिलं होतं. आणि नंतर काय करायचं आहे, छोटे छोटे आपल्याला त्याचे गोळे करून घ्यायचे. तोपर्यंत आपलं वरण पण शिजतंय आणि ही प्रोसिजरसुद्धा आपली होते इकडे. आणि वरण शिजून कुकर पण थंड होईल आणि तोपर्यंत आपण हे फळं करून घेणार आहोत. त्यासाठी मी काय केलं आहे, छान छोटे छोटे बॉल करून घेतलेत. तर हे असे आपले पूर्ण तयार करून झालेत, म्हणजे करून ठेवले ना की पटपट आपल्याला फळं लाटता येईल. ही प्रोसिजर करून ठेवायची. नंतर आपला पोळी लाटायचा पाट घ्यायचा आहे आणि मस्त थोडंसं पीठ लावायचं आहे आणि गोल पुरीच्या आकाराने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर ही पुरी जी लाटतो ना आपण ती पातळ लाटून घ्यायची. त्याने काय होईल, तुमच्या chakolya अगदी मऊसूत आणि तोंडात विरघळण्यासारख्या लागतील. ज्यावेळेस आपण त्या वरणात शिजवून घेतो ना त्या छान चव लागते. जाडसर कराल तर आपण तुकडा मोडल्यासारखं होईल, त्यामुळे काय करायचं, थोडं पातळ लाटून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण लाटून घेतली. अलगद हाताने आपल्याला तेल लावायचं आहे आणि चिटकून दाबून नाही, जी फोल्ड आपण करून घेतो ती दाबायची नाही आहे. अलगद तेल लावायचं, परत एक फोल्ड करून घ्यायची आणि असे त्रिकोणी आकारात आपल्याला अशा chakolya करून घ्यायच्या आहे. प्लेटीमध्ये थोडंसं पीठ ठेवायचं आणि अशा प्रकारे आपल्याला इथे chakolya करून घ्यायचं. परत एकदा मी तुम्हाला एक लाटून दाखवते. तशीच पातळ लाटायची पीठ घेऊन, आणि पीठ तुम्ही बघितले माझं खूप पातळ नाही आहे आणि खूप घट्टही नाही, मीडियम आपल्याला जसं पाहिजे तशाच पद्धतीचं आपण पीठ मळून घेतलं आहे. तसंच आपल्याला तेल लावायचं, तेल लावलं फोल्ड करायचं, फोल्ड केल्यानंतर परत एकदा प्रेस करून तेल लावायचं आणि अलगद आपल्याला चाकोली तयार करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण इथे पूर्ण chakolya तयार करून घेतल्यात.
तर अगदी मस्त पातळ आणि एकसारख्या छान लागतात खायला, तुम्ही ट्राय करून बघा. कधी कधी काय होतं, थंडीचे दिवस असले गरमागरम काहीतरी खावं वाटतं, नेहमीच आपण तेलकट वगैरे करून खाऊ शकत नाही आहे ना, तर हे तुम्हाला ऑप्शन जर केलं ना तुम्ही खरंच सगळेजण आवडेल. आणि अशाच पद्धतीने तुम्ही करून बघा एकदा, मी म्हणते म्हणून एकदा ट्राय करा, एकदा ट्राय केले ना तुमचं काय होणार आहे, पण नक्कीच आवडेल सर्वांना. तर हे झाले आपल्या chakolya पूर्ण तयार करून लाटून झाल्यात. तर आता आपल्याला करायचं आहे वरण चेक. तर कुकरचं झाकण उघडलं आहे मी इथे आणि डाळ आपण एकदा चेक करणार आहोत. रईच्या सहाय्याने घोटून घ्यायची अगोदर, जशी आहे तशीच कुकरमध्येच घोटून घ्यायची आहे. अगदी प्लेन आपली डाळ शिजलेली आहे आणि डाळ शिजल्यानंतर आपल्याला गरम पाणी ठेवायचे बाजूला, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर फोडणीच्या तयारीसाठी आपल्याला लागणार आहे दोन चमचे तूप. आणि हो, तूप येथे आपल्याला भरपूरच लागेल. चांगले पूर्ण एवढ्या फळाला म्हणजे एवढे आपण जे फळं केलेत म्हणजे chakolya केलेत ना, त्यासाठी शेवटपर्यंत आपल्याला चांगलं अर्धी वाटीत तूप लागेल. तर खरंच खूप छान लागेल. तुम्ही म्हणाला इतकं तूप खायचं आहे का? अरे पाच जणांना खूप काही जास्त होत नाही, डाएट करा पण या फळांमध्ये खा. तर तुपामध्ये चांगले अर्धा चमचा जिरं घातले, अर्धा चमचा मोहरी घातली आणि एक बारीक चिरलेला कांदा पण घातला आहे मी. चांगला मऊसूत फ्राय होऊ द्यायचा आपल्याला कांदा पण. आणि कांदा थोडासा ट्रान्सपरंट व्हायला लागला म्हणजे थोडासा तळायला लागला की त्या स्टेजवरती घालायचा आपल्याला लसण, आबडधोबड कुटलेला लसण घालायचा आहे. अद्रकची पेस्ट वगैरे नाही घालायची, फक्त लसण घालायचं आहे कुटून. या छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत ना तुमच्या chakolyala खूप छान चव देतील. आणि नंतर आपल्याला कांदा आणि लसण जो फ्राय झाला ना त्यानंतर आपल्याला चांगलं एक ते दीड मिनिटानंतर टोमॅटो घालायचा आहे त्यामध्ये. टोमॅटोसुद्धा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पूर्ण अगदी व्यवस्थित तुपामध्ये ज्यावेळेस फ्राय होतं ना त्याचा फ्लेवर इतका छान दरवळतो किचनमध्ये, तर विचारूच नका. मस्त तुपामध्ये फ्राय करतोय आपण. आणि तूप तूप आपण जास्त नाही घातले, दीड चमचाच तूप घातले फोडणीला. नंतर आपण वरून सुद्धा तूप घालणार आहोत, त्यामुळे काय केलं इथे दीडच चमचा मी तूप घातले. पूर्ण आपल्याला चार किंवा पाच चमचे तूप लागेल पूर्ण chakolyala. तर चांगल्या दोन हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतले, त्यासुद्धा घातल्या, त्याने छान फ्लेवर येतो. नाही आवडत असेल तर नाही घातल्या तरी चालेल, असं काही नाही, पण छान लागेल. आणि आपण आता गरम पाणी ठेवलं होतं, मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तोपर्यंत आपलं कढईतलं सुद्धा फ्राय होते. तर वरणामध्ये गरम पाणी घालून रईच्या साहाय्याने घोटून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल खूप पातळ होते, पातळच हवं आहे आपल्याला. चांगलं मी एवढ्या वरणामध्ये अडीच ग्लास पाणी घालून घेणार आहे. तर गरम पाणी मी एक ते दीड ग्लास टाकून घेतलं आणि रईने घोटून घेतलं आहे वरण. तोपर्यंत आपलं हे चांगलं फ्राय करून झालं आहे. तर हे फ्राय झाल्यानंतर इथे काय करायचं आहे, कढीपत्त्याची पाने घालायची आपल्याला. कढीपत्त्याची पानं झाले की हिंग घालायची. हिंग फार महत्त्वाचा आहे बरं का, हिंग पण घाला, छान चव येते त्याने. अर्धा चमचा परत हळद घालायची. तुम्ही म्हणाल वरणामध्ये घातलेली, पण छान घाला फोडणीला, छान लागेल. लाल मिर्च पावडर घातली मी दीड चमचा आणि अर्धा चमचा घालायचा आहे कांदा लसूण मसाला आणि थोडासा कोथिंबीर घालायचा आहे. मस्त मसाले फ्राय करून घ्यायचे आता, छान फ्लेवर येतो कढीपत्त्याचा, तुपामध्ये जो फ्लेवर येतो ना तो विचारूच नका, खरंच खूप छान येतो. मी म्हणते म्हणून नाही, ट्राय करा एकदा तरी.
तर अगदी मसाले फ्राय करून झालेत. तर आपले मसाले फ्राय करून झाल्यानंतर एक ते दीड मिनटापुरते फ्राय करून घ्यायचे आणि तेही मिडियम गॅसवरती. नंतर घालायचे आपल्यामध्ये त्यामध्ये डाळ शिजलेली, आपण तूर डाळ जी घेतलेली वरण ते घालायचे त्यामध्ये. शिजलेली डाळ घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत मसाले आणि नंतर आपलं गरम पाणी घालायचे. मी तुम्हाला सांगितले पूर्ण मी अडीच ग्लास गरम पाणी त्यामध्ये घातलेलं आहे, कारण आपण साडेतीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी आपल्याला ग्रेव्हीसुद्धा लागेल. तर अजून अर्धा ग्लास टाकलं तरी चालेल. तर चार ग्लास तुम्ही जेमतेम पूर्ण पाणी टाका त्यामध्ये, चार ग्लास पाणी घालायचं आहे, तेही गरम करून. आणि चवीनुसार मीठ घातलं आहे मी. आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला एकदा चमच्याच्या साहाय्याने बघायचं आहे, खूप घट्ट जर असेल तर पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे. तर व्यवस्थित आपलं प्रमाण झालेलं आहे आणि झाकण ठेवून त्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या मुलथण्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण वरण. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या chakolya करून घेतल्यात ना त्या chakolya टाकायच्या आपल्याला पाण्यामध्ये, उकळी आलेल्या वरणामध्ये. तर आता मस्त उकळी आलेली आहे आणि एक एक चाकोली करून सोडायची आहे, एकदम नाही टाकायच्यात पूर्ण, एक एक करून थोडं थोडं अंतराने सोडायच्यात. आणि वरती पण लेअर टाकायला टाकायला चालतील, पण एक एक करून टाकायचे आहे. म्हणजे काय होईल, अलगद ज्यावेळेस उकळी येते ना चाकोल्याला, म्हणजे फळाला, आपल्या वरणफळाला अगदी मस्त लेअर पडतात त्याच्या, म्हणजे आतमध्ये पापुड्या पापुद्रा जो असतो ना आपण एकावर एक करून ठेवलेला फोल्ड करून, तो अगदी मोकळा होतो. तुम्हाला मी दाखवते सुद्धा ते कसं होतंय ते. तर इथे आपण एक एक करून मस्त chakolya म्हणजे टाकून दिल्यात त्यामध्ये. आता झाकण ठेवायचं आहे. तुम्ही म्हणाल चमचा नाही दिला, चमचा अजिबात द्यायचा नाही आहे. तर दोन मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त वरती यायला लागलेले आहे. तर थोडंसं हाताने फिरून घ्यायचं आहे, म्हणजे वर खाली केलं ना. आणि तुम्हाला हो मी तुम्हाला एक सांगेल, तुम्हाला जर वाटलं घट्ट व्हायला लागलेलं आहे, आपल्याला त्याला ग्रेव्ही कमी राहिली तर गरम पाणी करून टाकायचं, थोडंसं तूप घालायचं वरतून आणि मस्त उकळी येऊ द्यायची आणि चमच्याच्या साहाय्याने खालीवर करून घ्यायचं आहे. तर आता छान शिजताना आपण परत एक चमचा तूप घातलेला आहे त्यामध्ये. तूप घातल्यानंतर परत काय करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, मस्त छान झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर, म्हणजे व्यवस्थित मिडियम गॅसवरती, जास्त फुल गॅस नाही करायचा आहे, त्याच्यावरती शिजत आहे. तुम्ही इथे बघू शकता त्याचे लेअर जे आहे ना ते बघल्या क्षणीच कळते आपल्याला की खरंच खूप छान झाल्यात त्या, अगदी स्मूथ कापसासारख्या वाटतात ना, खायला पण खरंच खूप छान लागतात. त्याची चव जी आपण वरणाला फोडणीला घातलेली ना ती अप्रतिम आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, थोडासा कोथिंबीर घालायचा आहे. आणि कोथिंबीर घातल्यानंतर तुम्हाला मी दाखवते एकदा कशा झाल्यात आपल्या chakolya. अगदीच सुटसुटीत झालेल्या आहे, पण थोड्याशा शिजायच्या राहिलेल्या आहे. त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, परत एकदा खाली म्हणजे त्याला खाली ठेवून द्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला परत त्याला तीन ते चार मिनटं शिजू द्यायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं ना की पाणी कमी झालं आहे तर त्यामध्ये तुम्ही गरम पाणी करून टाकू शकता. तर इथे आपण चांगल्या चार ते पाच मिनटं शिजू दिले आहेत, आपले मस्त शिजलेले आहेत परत आणि ग्रेव्हीसुद्धा छान आपली घट्ट झालेली आहे. तर ह्या chakolya ज्या आहे आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. उलथण्याच्या साहाय्याने केल्या तर तुटणार नाहीत जास्त. तर इथे व्यवस्थित आपल्या chakolya तयार झाल्या, गरमागरम ग्रेव्हीसुद्धा भरपूर आहे.
आणि आपल्याला मस्त कोथिंबीर घालायचं आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर वरतून तूप घालायचं आहे परत आणि नंतर प्लेटीमध्ये वाढून घ्यायचं आहे आणि परत एकदा तूप वाढल्यानंतर गरम गरम तूप घ्यायचं आहे वरतून. तर इथे तुम्ही बघू शकता मी chakolya वाढून घेते, म्हणजे varnfal वाढून घेते आणि बघितल्या क्षणीच असं वाटतं की खात राहावं माणसाने, इतक्या छान आपल्या chakolya झालेल्या आहे. खरंच गरमागरम आणि मस्त वरून तूप घातलं आहे मी. ट्राय करून बघा. सोबतीला पापड पण घ्या, मस्त कांदा घ्या, लोणचं घ्या आणि एन्जॉय करा. खरंच खूप छान लागेल आणि ट्राय करा, आजच ट्राय करा, कारण सगळंच घरात साहित्य आहे तुमच्या, असं काही नाही की बाहेरून काही आणावं लागतं, काही वेगळं आपण टाकलेलं आहे असं काहीच नाही, पण खरंच खूप छान आणि रुचकर असे chakolya आपल्या इथे तयार झालेले आहे. तर गरमागरम आणि खायलासुद्धा छान अशा आणि झटपट होणाऱ्या chakolya तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.